City News, वसा जनसेवेचा. सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त बुलढाणा शहरातील विश्राम भवन येथे आज दिनांक वीस सप्टेंबर रोजी भव्य दिव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले आहे. यांसह मेहकर चिखली या ठिकाणी सुद्धा रक्तदान शिबिर घेण्यात आले. या रक्तदान शिबिराला बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांनी भेट दिली. सकाळी दहा वाजेपासून चार वाजेपर्यंत हे भव्य दिव्य असे रक्तदान शिबिर सुरू होते. कर्मचाऱ्यांनी आपला अमूल्य वेळ देऊन या भव्य दिव्य रक्तदान शिबिरात सहभागी होऊन आपले रक्तदान केले. रक्तदान करताना सर्वांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. हे रक्तदान शिबिर आयोजन जिल्हा कंत्राटदार संघटना बुलढाणा तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग बुलढाणा यांच्यामार्फत आयोजित करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता राऊत यांनी स्वतः या शिबिरामध्ये सहभागी होऊन आपलं रक्तदान केलं. वरिष्ठ लिपिक भूषण खेडेकर, जय अनिल रहाणे, शासकीय कंत्राटदार राम सरोदे, शासकीय कंत्राटदार रोहन सरोदे यांस अनेक कर्मचारी तसेच कंत्राटदार यांनी आपले रक्तदान केले.
नमस्कार. आज दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय नामदार सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री महोदय श्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या जन्म वाढदिवसानिमित्त आज आम्ही बुलढाणा मेहकर चिखली येथे रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. अ, जवळपास अ, चारशे लोकांचं इथे आज रक्तदान होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.